नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर या 3 राशींचे भाग्य हे चमकणार आहेत. या 3 राशींच्या जे लोक आहेत यांची खूप प्रगती होणार आहे. यांच्या सर्व मनोकामना या पूर्ण होऊन आयुष्यात सोन्यासारखे दिवस हे येणार आहेत. ग्रह नक्षत्राचा बदल ठरणार आहेत यांच्यासाठी खूप असा सुख आणि समृद्धीदायक. तर अशा कोणत्या 3 राशी आहे हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बुध आणि सूर्याच्या संयोगाच्या परिणामी अनेक राशीच्या लोकांना महिनाभर हा लाभ मिळणार आहे. हा राजयोग अत्यंत शुभ मानला जात आहे. 22 जानेवारी रोजी राम मंदिरात शुभ प्राणप्रतिष्ठा हा आज पार पडलेला आहे. त्यानंतर 1 फेब्रुवारीला बुधादित्य राजयोग आहेत. अशात या 3 राशी भाग्यशाली ठरत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रह ठराविक काळानंतर आपली स्थिती बदलतात. परिणामी अनेक राशीच्या लोकांना कधीकधी खास लाभ सुद्धा होतो. ते यावेळी वृद्धिकारक बुध मकर राशीत प्रवेश करणार आहे. तेथे आधीच सूर्य विराजमान आहे आणि परिणामी बुधादित्य योग निर्माण होणार आहे. परिणामी अनेक राशींना याचा लाभ जो आहे तर तो होणार आहे. तर कोणत्या राशीच्या लोकांना नशिबाची खास साथ मिळणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर पहिली रास आहे मेष रास. तर पहा, मेष राशीचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची संधी आहे. परदेशात नोकरीच्या संधी तुम्हाला मिळवू शकतात. करिअरच्या बाबतीत अफाट यश तुम्हाला मिळणार आहे. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी होणार आहे. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला एवढे पुढे नेईल की व्यवसायात मोठा तुम्हाला नफा होईल. सोबतच तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धेशी जोरदार मुकाबला करू शकता आणि आरोग्याची तुम्हाला काळजी घेण्याची जास्तीत जास्त गरज आहे. यानंतर दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. या राशीत बुधादित्य योग तयार होत आहे. तुमच्या भविष्याचा विचार केल्याने काही मोठी पावले उचलता येईल. उत्पन्नाचे नवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होतील आणि तुम्ही तुमच्या करिअरमध्ये काहीतरी मोठे करू शकता.
तसेच नोकरीत बढती व पगारात वाढ होईल. तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर तो आणखी विस्तारेल. व्यवसाय हा चांगला चालायला लागेल. आरोग्य तुमचे चांगले राहील. यानंतर तिसरी आणि शेवटची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीचे जे लोक आहेत तर यांना अनेक प्रयत्नांमध्ये त्यांची प्रगती होईल. अचानक पैसे कुठून येतील हे सांगता येत नाही. अचानक त्यांना धनलाभ हा होऊ शकतो. यावेळी तुम्हाला परदेशातून नोकरीसाठी कॉल येऊ शकतात. नोकरीत बढती मिळणार आहे आणि वडिलोपार्जित मालमत्तेतून चांगले उत्पन्न मिळणार आहे. तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील. आरोग्य हे तुमचे चांगले राहील. तर पहा, या 3 राशी ज्या आहेत तर या 3 राशींचे जे भाग्य आहे तर हे श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर बदलणार आहे. मनातील सर्व इच्छा या पूर्ण होऊन आयुष्यात सोन्यासारखे दिवस हे येणार आहे. जर तुम्हाला आज हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.